हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आज शनिवार आहे आणि मस्त असा दिवस आपला जाणार आहे, कारण आज आहे सई आणि शेजूला सुट्टी. कारण रोजच्या दिवसांपेक्षा हा दिवस खूप सुंदर असा आहे आपला. आणि चला आता काय करायचं आहे ते पण पाहूयात. त्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. रोजच्या जेवणांपेक्षा आज काहीतरी वेगळंसं बनवावंसं वाटलं आणि ह्या टिक्क्या मी ह्यांना बरेच दिवस झालं मागवायला सांगितल्या होत्या. तर मार्केटमधून ह्यांनी ह्या टिक्क्या आणल्या होत्या आणि आपल्याला बनवायचं तो बर्गर. ज्यावेळेस मागच्या वेळेस आम्ही जे टिक्क्या आणल्या होत्या ते वेगळ्या होत्या आणि थोड्याशा साईजने मोठ्या होत्या. ॲक्च्युली म्हणजे मग मी गेल्यानंतर हे पाहिलंच नाही की बारीक आहेत का छोट्या आहेत का मोठ्या आहेत. तर मी ह्या घेतल्या, पाहू शकताय. आणि ते कसं ऑलरेडी बनवलेले असतात, आपण फक्त आणून फ्राय करायचे असतात. तर इथं मला बन तर बर्गर बनवायचं होतं त्यासाठी. तर बर्गरचे दोन चार दुकानं फि फिरलो, त्याचे काही पाव भेटले नाहीत आपल्याला. त्याच्यामुळे मी सांगितलं ह्यांना ब्रेड घेऊन या म्हणून, कारण शेजूने हे दोन चार दिवस झालं फ्रीजमध्ये पाहिलं होतं, कधी बनवणार वाट वाट पाहत होती. रोज आलं की मम्मा बनव मम्मा बनव हे चाललं होतं. पण फायनली आज मी घेतलेलं आहे ते करण्यासाठी. आणि शेवट मग ब्रेडवर ब्रेडसोबतच करावं करावं लागणार आहे. जसं काही सँडविचेस बनवतो आपण, अशा पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. पण चला बघूयात, फर्स्ट टाईम ट्राय करूयात कसं बनतं ते पण पाहूयात. तर मी सगळ्या टिक्क्या पहिल्यांदा तयार करून घेतल्या आणि त्यातल्या मला जेवढं लागणार आहे म्हणजे सई आणि शेजूसाठी वेगवेगळं हे दोन बनवून घेतले, त्या साईजचे टिक्क्याच्या साईजचे ब्रेड कट करून घेतले. आणि हा एक वेगळा म्हणजे दोन असे मी बर्गर बनवणार आहे वेगवेगळ्या पद्धतीचे. तर सेजूसाठी एक छोटासा बनवलेला आहे. आता त्याला मस्त सॉस लावून घ्यायचा आहे आपल्याला. आणि खूप माहीत नाही आता फर्स्ट टाईम असं मी बनवत आहे असं बर्गर, तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा. टिक्की आपण जी फ्राय केली होती ती पण आपण लगेच ठेवून घ्यायची आहे. त्याच्यावरती कांदा गोल कापलेला, टोमॅटो, शिमला मिरची, वेगवेगळ्या तुम्ही भाज्या ठेवू शकता. तिथं मी कांदा आणि टोमॅटो होतं माझ्याकडे अवेलेबल, तेच घेतलेलं आहे. आणि मुलांना जास्त करून भाज्या वगैरे आवडत नाहीत, तर त्याच्यामुळे थोडं थोडंच ठेवलेलं आहे मी. छोटे छोटे एकदम पातळ का त्याच्यावरती कापा करून ठेवलेले आहेत. आणि हे एकदम टिक्की पण ठेवलेली आहे त्याच्यावरती. टिक्की थोडी जरा छोटी होती, त्या साईडचे मी एक बर्गर बनवले आणि एक आपलं नॉर्मल बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे चीज घेतलेलं आहे, स्लाइसमधलं चीज आहे, म्हणजे बर्गरचं चीज आहे हे, ते घेतलेलं आहे. तर चला, हे झालेलं आहे आपलं सँड सँडविच रेडी, दोन पद्धतीचे वेगवेगळे. कसं वाटतंय दिसायला पण खूप छान दिसतंय. तर बघू टेस्ट कशी आहे कशी नाही. तर हे सईची वाट पाहते मी दहा मिनटं, कारण त्या गेल्यात दोघी बाहेर. आणि दिसायला पण दिसायला पण वेगळंच आणि एकदम क्यूटसं छोटंसं दिसत आहे. तर चला आम्ही सेजूसाठी तर हे बनवलं ते सईसाठी त्यांनी दोघींनी खाऊन घेतलं. आणि त्याच्यानंतर श्री, मी आणि सईला घेऊन आम्ही चाललो बाहेर, कारण आज थोडा पाऊस शांत होता आणि मस्तपैकी वातावरण झालं होतं.
चल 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 ये. ए, असं मध्ये येऊ नको, मध्ये आले ते असं करतो.
म्हटलं चला थोडं बाहेर फिरायला घेऊन जा.
सेजी त्याला उचल पटकन, सेजी त्याला उचल.
इथं श्री सेजूची फ्रेंड आली होती समोरून, त्याच्यामुळे श्री डायरेक्ट लोळायलाच लागला.
चला चल.
त्याला वाटलं ही काय मला घेऊन पळती ही काय, त्याच्यामुळे तो डायरेक्ट खाली बसला आणि लोळायला लागला होता.
श्री श्री इकडे.
तर मस्तपैकी हा गुंडाबाई आमचा कसा हिंडत असतो, त्याला भारी वाटतं बाहेर गेल्यानंतर.
थांब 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 श्री, थांब
दिवसभर घरात असतो, संध्याकाळी मम्मा एक दोन तास बाहेर नेते ना त्याला, तेवढाच खूप भारी वाटतं.
थांब श्री.
ते पुन्हा लागला साईड.
ए, त्याला राग येतो खाली पटत. ए, नको नको नको, राग येऊन दे, चल जाऊ दे, नको. अरे एवढं रागू नाही, उठा उठा, गुड बॉय.
Bye mamma.
यो शकल दिखा. ओके कुठे चल, टाटा कर श्री. चला. हो हो, सेजूच्या तोंड ओके. चला चला, ते जाऊ दे तिकडे दिलं तसंच.
परत आता संध्याकाळी मस्तपैकी तेच आपल्याला रा उरलेले ब्रेड आणि उरलेला टिक्क्यांचं काहीतरी बनवायचंच होतं, कारण ते यूज करून टाकणार होते आज. तर त्याच्यामुळे चला म्हटलं त्याच सामानात जे राहिलेलं होतं त्याचंच आता हे मस्तपैकी सँडविच बनवून घेणार आहे, ते पण ऑइल फ्री एकदम. आणि ही काय ड्युटीला गेले होते, त्याच्यामुळे आम्ही तिघीजणीच होतो, त्याच्यामुळे इथं मी आता सँडविच बनवून घेणार आहे. तीन सँडविच मी रेडी केले आहेत, आणखी तीन नंतर करणार आहे. तर हे दोघी दोघींवरती तीन एकदम होतात ना, बरोबर आहे की नाही सेजू? आहे की नाही? ओकेच. हां, सेजू पण माझ्यापाशी बसली, मी इथं नाही का एडिट करते तर व्हिडिओ तर सेजूने. तर चला मग आता आपण हे ऑइल फ्री एकदम मस्तपैकी आपल्याला बनवायचे आहे. त्याच्या आधी आपण हे रेडी केलेलं आहे. ते इथं तो त्याच्यामध्ये आपला सँडविच मेकर आहे, त्याच्यामध्ये ठेवून घेऊयात. तर त्याच्यामध्ये बनवतं एकदम छान बनतं. आणि ह्याच्यात थोडं सामान जास्त झालेलं आहे, तरी पण आपण त्याला ॲडजस्ट करून ठेवलं तर सगळं चीज मस्त गरम गरम बाहेर आलं होतं. तर चला आता कट करून घेतलं आणि सर्व करूया सई आणि सेजूसाठी स्पेशल. तर कसं दिसतं पण खूपच मस्त. आपण बाहेर गेल्यानंतर हेच आपल्याला खूप जास्त महाग भेटतं.
हॅलो फ्रेंड, तुम्हाला तर माहीतच आहे माझ्या मुलींच्या रोज रोज नवीन नवीन फरमाईश काही ना काहीतरी असते.
आणि असंच.
त्यासाठी मी आज मस्तपैकी त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं बनवायचं ठरवलं. इथं बनवली होती आलू टिक्की आणि त्याच्यानंतर ती तळून घेतलेली आणि त्याच्यानंतर पुढं काय पा बघ बनवणार आहोत ते पण तुम्ही पाहता. काही टिक्क्या मी ठेवलेल्या साईडला काढून आणि त्याच्यानंतर काही टिक्क्यांचं सँडविच बनवून घेणार आहे. तर इथं बर्गरसाठी पण आपण ते यूज करू शकतो, पण बर्गरचे ब्रेड नसल्यामुळे तर मी इथं ब्रेडच वापरून वापरत आहे. तर सर्व तयारी माझी ऑलरेडी झालेली आहे. दोन टिक्क्या अर्ध्या कट करून मी इथं प्रत्येकाच्या ब्रेडवर एक टिक्की ठेवलेली आहे आणि इथं ब्रेड दोन्ही साईडला ठेवून आपल्याला जे आज आपण तव्यावर न बनवता बनवणार आहोत मस्तपैकी, तव्यावर न बनवता मी हे बनवणार आहे मस्तपैकी आपल्याला एकदम ऑइल फ्री असं माझ्याकडं टोस्टर मशीन आहे, त्याच्यामध्ये बनवून घेणार आहे, सँडविच मशीन सॉरी. तर त्याच्यात मस्त बनवून घेतलेलं आहे. मस्त चीज पण बाहेर आलेलं आहे, ते कट करून आपण सर्व करूयात.
बघा या पोरींसाठी मला काय काय बनावं लागतंय, चित्र वगैरे हे ते. कधी मी चित्र न काढलेली मी शाळेमध्ये काढले असतील तेवढेच. आता सैजूचं सुरू असतं, सई स्वतःची काढते पण सेजूला काढायची ते. तिने एक स्टोरी टेलिंग घेतलं होतं, तिला स्टोरी म्हणायची होती. त्याच्यामध्ये दो एक माकड आणि दोन मांजरी होत्या.
सेजू सेम तू बंदर जैसी लग रही अभी.
मांजरी तर शेजूने काढून सईने काढून दिल्या, पण तिने बंदर काय काढून दिलं नाही.
जा तुझा आवर, मी पटकन काढते.
त्याच्यामुळे सकाळ सकाळ हा उठल्यापासून माझ्या मागं हात धुवून लागली पोरगी, मम्मा बंदर काढ, मम्मा बंदर काढ. शेवट मी घेतलं आणि काढतच होते.
सकाळ सकाळ मला काम लावलं ना.
मस्त माझ्यासमोर बसली होती. सेम तसंच बंदर मी तिथं काढलं, बघू शकता. इथं टॅबमध्ये पाहिलं आणि तसंच काढलं. सेम ती पण तशीच बसली होती. तर झालं माझं एकदाचं बंदर काढून.
कर कर पूर्ण लोन
आणि कसं वाटतं ते नक्की सांगा. त्याच्यात आता कलर वगैरे करायचे आहेत, सेजू त्याचं कलर वगैरे करू करून घेईल.
कर कर पूर्ण लोन.
तर हे बघा दोन माकडी, दोन बंदर, ती दोन बिल्ली आणि एक माकड झाले. आता तिला स्कूलमध्ये जाऊन स्टोरी त्यांची सांगायची आहे इंग्लिशमधून. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असंच आपले छान छान व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर इथं बघा मस्तपैकी झोपलाय बाबासाहेबांनी आणि खातोय पण, वरून टी व्ही बघत झोपलाय फरशीवर लोळत लोळत चाललंय खायचं.
सेजू कसा अचानक पाऊस आला. पहले तो बिलकुल धूप थी, अचानक से बारिश आ गई. नाही, मी रेनकोट घेऊनच नाही गेले, मी परत खाली गेले.
तर कसे असतात आपले व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
अरे बापरे बारिश आ रही है, फिर ऊपर आ गई, रेनकोट ले गए.
धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
आणि रोख रडत होता त्यावेळेस मी गेले होते. आणि ये रो रहा था, रो रहा था गंदा बच्चा. टाटा फ्लँकिश फ्लँकिश विंकिश काय नाही. टाटा टाटा नमस्ते कर, नमस्ते नमस्ते. ए नाही ए नमस्ते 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 करो, नमस्ते कर ना.
राम राम भी कर रहे हो.
राम राम. अयो लय छान हात जोडीत आहे. जे जे केलं का? जे जे केलं तू?